नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
बांगडाफेक प्रकरण, नितेश राणे निर्दोष. अवकाळी पावसाचं धुमशान आणि रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट.
आता पाहूया सविस्तर बातम्या. कोकणात गेले चार दिवस सतत पाऊस पडतोय. हवामान खात्यानं यंदा पाऊस लवकर असल्याचा अंदाज व्यक्त केलाय. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी शेतीच्या कामाला सुरुवात करायला प्राधान्य दिलंय. नांगरणी करत भात पेरणीला सुरुवात केली आहे. यंदा पाऊस लवकर जाण्याची शक्यता असल्यानं शेतकऱ्यांनी ही खबरदारी घेतली आहे. सध्या शेतीच्या कामाची लगबग पाहायला मिळते.
हवामान खात्याने अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे पाऊस पडलेला आहे. आम्ही सकाळी आता नांगरणी केली, नांगरणी करून आता पेरणी करतोय. पेरणी झाल्यानंतर आता पाऊस पडेल अशी आम्हाला आशा आहे. तसेच त्याच अनुषंगाने आमचं काम लगभग चालू आहे.
तीन चार दिवस सतत पाऊस पडल्यामुळे आमच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आहे, म्हणून आम्ही हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस पडल्यामुळे आम्ही हवामान खात्यावर विश्वास ठेवून आज पेरणीला सुरुवात करत आहोत. यंदा यंदाच्या वर्षाचा विचार करता यंदा सर्व सण वगैरे लवकर आलेले आहेत. वर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षातही पंधरा दिवस आधी सण आलेले आहेत. त्या ऋतुचक्राप्रमाणे पाऊस हा योग्य दिवशी पडलेला आहे. त्याचा अंदाज घेता योग्य ऋतुमानानुसार पाऊस पडतोय. पाऊस चालू राहील अशीच आमची अपेक्षा आहे.
दीव इथं सुरू असलेल्या खेलो इंडिया सागरी जलतरण स्पर्धेत सिंधुदुर्गची कन्या पूर्वा संदीप गावडे हिनं महाराष्ट्राचा झेंडा फडकवलाय. तिनं दीव समुद्रात दहा किलोमीटरचं अंतर दोन तास तेहतीस मिनिटात पार करत तिसरा क्रमांक मिळवून ब्रान्झ मेडल पटकावलाय. याबद्दल तिचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सिंधुदुर्ग नगरी येथील पूर्वा गावडे सध्या पुणे बालेवाडी इथे प्रशिक्षक बालाजी केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली जलतरणचं प्रशिक्षण घेत असून आतापर्यंत तीन राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर दमदार कामगिरी करत अनेक मेडल मिळवली आहेत. या कामगिरीच्या जोरावरच तिची खेलो इंडियामध्ये सागरी जलतरण स्पर्धेत पाच ते दहा किलोमीटर स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यानंतर बुधवारी दीव येथील समुद्रात झालेल्या दहा किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत समुद्रात दहा किलोमीटरचे अंतर दोन तास तेहतीस मिनिटात पार करत तिसरा क्रमांक मिळवून ब्रान्झ मेडल पटकावलाय.
गुरुवारी ती पाच किलोमीटरसाठी सुद्धा समुद्रात उतरणार आहे. या स्पर्धेसाठी राष्ट्रीय जलतरण संघटनेचे सेक्रेटरी राजू पालकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. पूर्वाच्या यशाबद्दल सर्वत्र तिचं अभिनंदन होत आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, सिंधुदुर्गनगरी येथील जलतरण तलावाचे प्रशिक्षक प्रवीण सुलोकार यांनी खास अभिनंदन केलंय.
वेंगुर्ला तालुक्यात वीस आणि एकवीस मे या कालावधीत पडलेल्या अवकाळी पावसानं ठिकठिकाणी पडझड झाली आहे. त्यामुळे तालुक्यात सुमारे सव्वा दोन लाखांचं आर्थिक नुकसान झालंय. तर खंडित झालेला वीज पुरवठा सुमारे वीस तासांनी सुरळीत झालाय.
मंगळवारी सायंकाळी वेंगुर्ला शहरासह ग्रामीण भागात ढगांच्या गडगडाटासह विजांच्या लखलखाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. यात वेंगुर्ला तहसीलदार कार्यालयाच्या आवारात असलेली विहीर कोसळून सुमारे दोन लाख रुपयांचं नुकसान झालंय. रेडी येथील सावित्री विष्णू सातजी यांच्या घरावर सुपारीचं झाड पडून पंधरा हजारांचं नुकसान, तर सकलेखोल येथील अंगणवाडी शाळेची कंपाऊंड वॉल कोसळून आर्थिक नुकसान झाल्याची माहिती वेंगुर्ला तहसील कार्यालयाच्या आपत्ती विभागाकडून देण्यात आली आहे. तर एकशे बासष्ट मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान मंगळवारी सायंकाळी खंडित झालेला वीज पुरवठा बुधवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास सुरळीत झाला. दीर्घकाळ खंडित झालेल्या या वीज पुरवठ्यामुळे नागरिकांचे हाल झाले. बुधवारी सायंकाळी उशिरापर्यंत पावसाची रिपरिप सुरूच होती. दोन दिवस पडलेल्या या पावसामुळे छोटे ओढे, ओहोळ यांच्या पाणीसाठ्यात वाढ पाहायला मिळाली. तर यामुळे चढणीचे मासे आणि खेकडे पकडताना नागरिकही पाहायला मिळाले.
गेले काही दिवस सिंधुदुर्गात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. अशात अरबी समुद्रात निर्माण होत असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे समुद्रात वादळी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे देवगडचा समुद्र खवळलेला दिसतोय.
मंगळवारी झालेल्या अवकाळी पावसाचा फटका तालुक्यातील वाकवली येथील एका शेतकऱ्याला बसला असून गोठ्यावर वीज पडल्यानं त्याच्या गोठ्याचं पूर्णतः नुकसान झालंय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यात दुपारनंतर मुसळधार पावसाला सुरुवात झाली. वादळी वारा, ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह आलेल्या पावसामुळे साऱ्यांचीच तारांबळ उडाली.
असं असताना तालुक्यातील वाकवली येथील शरद विठोबा जंगम यांच्या गोठ्यावर वीज कोसळली. सुदैवानं गोठ्यामध्ये असणारी जनावरं बाहेर काढण्यात यश आलं. मात्र गोठ्यात पावसाळ्यासाठी जमा करून ठेवलेली वैरण विजेच्या लोळामुळे भक्ष्यस्थानी पडली आहे. या घटनेचा पंचनामा करण्यासाठी गावचे तलाठी, पोलीस पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे शेतकरी, आंबा, काजू बागायतदार आणि पर्यटन व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय. भर उन्हाळ्यात पाऊस बरसू लागल्यानं त्रेधा तिरपीट उडाली आहे.
रत्नागिरी जिल्ह्याला एकवीस मे ते तेवीस मे या कालावधीत ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. बावीस मे पर्यंत जिल्ह्यातील काही भागात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पर्जन्यमान होण्याची शक्यता आहे. तेवीस मे आणि चोवीस मेला जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पर्जन्यमान होण्याची शक्यता आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवा पसरवू नका. कुठल्याही मिळालेल्या बातमीची खात्री अधिकृत सूत्रांकडून करून घ्या किंवा जिल्हा नियंत्रण कक्ष किंवा पोलीस हेल्पलाईन क्रमांक एकशे बारा वर संपर्क करा. हवामान विभागाकडून दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपल्या जीवित मालमत्तेची काळजी घ्यावी असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केलंय. वीज चमकत असताना पुढीलप्रमाणे दक्षता घ्यावी. वीज चमकत असताना संगणक, टीव्ही बंद ठेवावेत. मोबाईलचा वापर टाळावा. वीज चमकत असताना नागरिकांनी घराबाहेर पडू नये. घराबाहेर असल्यास सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. विजेच्या खांबापासून लांब राहावं. वीज चमकत असताना उंच झाडाखाली आश्रयास थांबू नये. वीज चमकत असताना मोकळ्या परिसरात असल्यास गुडघ्यामध्ये डोकं घालून वाकून बसावं. धातूच्या वस्तू दूर ठेवाव्यात. वीज पडण्याची पूर्वसूचना मिळण्याकरिता आपल्या मोबाईलवर दामिनी ॲप डाउनलोड करून घ्यावा. पाऊस पडत असताना वीज चमकत असल्यास नागरिकांनी झाडाखाली उभं राहू नये, मोबाईलवर संभाषण करू नये आणि इलेक्ट्रिक वस्तूपासून दूर राहावं. अशा परिस्थितीत पक्कं घर किंवा इमारतीचा आसरा घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
संगमेश्वर इथं पारेख पेट्रोल पंपासमोर राष्ट्रीय महामार्गावर दोन वाहनांमध्ये अपघात झाला. अपघातात दोन्ही गाड्यांचं किरकोळ नुकसान झालंय. अपघातामुळे राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्यानं दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अपघाताची माहिती मिळताच संगमेश्वर पोलीस तसेच राष्ट्रीय महामार्ग पोलिसांनी अपघातस्थळी दाखल झाले. दोन्ही वाहनं बाजूला करून तासभर खोळंबलेली वाहतूक सुरळीत केली.
संगमेश्वर एस टी स्टँडपासून काही अंतरावर असलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील पारेख पेट्रोल पंपासमोर गोव्याच्या दिशेनं जाणारा आयशर टेम्पो आणि मुंबईच्या दिशेनं जाणारा टाटा ट्रकचा अपघात झाला. सुदैवानं कोणतीही मनुष्यहानी झाली नसून दोन्ही वाहनांचं नुकसान झालंय. बुधवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास अपघाताची घटना घडली आहे. महामार्गाच्या सुरू असलेल्या कामामुळे महामार्गावर गेल्या काही दिवसांपासून वाहतूक कोंडी समस्या ऐरणीवर आली आहे. उन्हाळी सुट्टीमुळे कोकणात आलेला चाकरमानी मुंबईच्या दिशेनं परतीच्या मार्गावर निघाल्यानं महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या. मात्र अपघाताची माहिती मिळताच संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Prashant Shinde, police head constable Vinay Manwal, राष्ट्रीय महामार्गाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Ukarde, police head constable Riyaz Mujawar यांनी अपघातस्थळी पोहोचून अपघातग्रस्त दोन्ही वाहने बाजूला करून खोळंबलेल्या वाहतुकीला मार्ग मोकळा करून दिलाय.
वेंगुर्ला शहरात ऑपरेशन सिंधू तिरंगा रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. उपस्थित नागरिकांनी भर पावसात रॅली काढली. काश्मीरमध्ये भारतीय नागरिकांची हत्या करणारे दहशतवादी आणि त्यांना पोषणारा पाकिस्तान यांना जबरदस्त तडाखा देणाऱ्या भारतीय सैन्य बलाचं अभिनंदन करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
या रॅलीत वेंगुर्ला तालुक्यातील आणि परिसरातील बंधू भगिनी सर्व पक्षीय धर्म जातीभेद विसरून एकजुटीनं केवळ भारतीय म्हणून हाती तिरंगा घेऊन सहभागी झाले होते. भारत माता की जय, वंदे मातरम, हम सेना के साथ, ऑपरेशन सिंधू के साथ है अशा घोषणा देत रॅली उत्साहात भर पावसात मोठ्या उत्साहात वेंगुर्ला दाभोली नाका ते रामेश्वर मंदिर करत परत दाभोली नाका इथं समारोप झाला. भारतावर जेव्हा जेव्हा हल्ले झाले तेव्हा सीमेवरील सैनिकांच्या पाठीशी देशातील प्रत्येक नागरिक उभा राहिलाय. यापुढेही आपण हीच एकजूट कायम ठेवावी असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
वंदे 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 भारत माता की.
आठ वर्षांपूर्वीची घटना. शेकडो मच्छीमारांसह नितेश राणेंनी सहाय्यक मत्स्य व्यवसाय संचालक कार्यालयात धडक दिली. अधिकाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही. आक्रमक नितेश राणेंनी अधिकाऱ्यांच्या अंगावरच बांगडा फेकून मारला. हे प्रकरण त्यावेळी महाराष्ट्रभर गाजलं होतं. आता आठ वर्षांनी या प्रकरणाचा निकाल लागलाय. या प्रकरणी मंत्री नितेश राणे यांना निर्दोष ठरवण्यात आलाय. त्यांच्यासह अन्य बत्तीस जणांचीही निर्दोष मुक्तता झाली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूयात. ही घटना आहे सहा जुलै दोन हजार सतराची. मंत्री नितेश राणे त्यावेळी काँग्रेसचे आमदार होते. सिंधुदुर्गातील पारंपरिक मच्छीमारांच्या मागण्यांसाठी आंदोलन छेडण्यात आलं होतं. स्वतः नितेश राणे या प्रकरणी चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. सागरी हद्दीत अनधिकृतपणे सुरू असलेली पर्ससीन नेटची मासेमारी बंद करण्यासाठी राणे यांच्या नेतृत्वाखाली देवगड मालवणातील शेकडो मच्छीमारांनी येथील सहाय्यक मत्स्य व्यवसाय संचालक कार्यालयात धडक दिली होती. यावेळी मासेमारी बंदी असताना सुरू असलेली मासेमारी दाखवण्यासाठी चक्क बांगडा आणि त्याची मासळीची टोपली मत्स्य व्यवसाय आयुक्तांच्या टेबलवर ओतण्यात आली. शासनाचा आणि मत्स्य विभागाचा निषेध व्यक्त करण्यात आला होता. सहाय्यक मत्स्य व्यवसाय संचालक कार्यालयावर शेकडो मच्छीमारांसह धडक देत त्यांनी मत्स्य आयुक्तांना फैलावर घेतलं होतं. तसेच मत्स्य हंगामात समुद्रात पर्ससीन नेटचे ट्रॉलर्स दिसून आल्यास ते पेटवून दिले जातील असा इशाराही देण्यात आला होता.
तुम्ही स्थानिकाची बोट कॅच केला ना तर बाहेरचे येणारच नाही. हे आम्ही अनुभवाने सांगितलेलं आहे. जेवढ्या बोटी आम्ही पकडून दिल्या ना त्यावेळी तुम्ही गोवावाल्यांना सेट बॅग बसलेला आहे त्यांना
अरे मग आता आम्ही पकडायचे, आम्ही पकडायचे, आमच्यावर कायदेशीर मग आणि आम्ही केसेस घ्यायचे. तुम्ही तुमचं काम करा ना,
आणि केसेस घ्यायचे आमच्या. हा उद्योग आम्ही करायचा फक्त तुमच्या संरक्षणासाठी.
तुम्ही तुमचं करा ना, जे काय करायचं आहे ते.
आणि वाडगाव ते तुमचं
हे कुठून येत आहे? हे अनधिकृत कुठून येत आहे? हे कुठून आलं? हे तुझ्या कारकिर्दीत कुठून आलं? बंदी आहे ना, मग हे कुठून आलं आता? काय करताय तुम्ही बसून?
बाहेर घ्या.
हा?
काय करायचं काय आम्ही ते सांग तरी ना.
प्रत्येक वेळी लाच खातोस आणि तू लायसन इश्यू करतो.
मग हे मासे आले कुठून?
खायला द्या त्याला. हे मासे मी मारायला पाठवले.
मग तुझ्या परवानगीशिवाय जातात, तुझ्या परवानगीशिवाय जातात.
मध्ये कशाला बोलतोय? मध्ये कशाला बोलतोय रे? मग आता आम्ही करायचं काय रे? करायचं काय?
ही अशी चुरमट भाषा.
साला लोकांच्या इथं आयुष्य उद्ध्वस्त होतात, आम्ही करायचं काय? उलट कशाला बोलतो? जे चुका आहे ते सुधारा ना, मग त्याच्यावर पुढचं ठरू ना. हे आम्ही मारायला जातो असं बोलतो का उलट? तू तुझं काम करत नाही म्हणून आम्हाला इथे येऊन बसायला लागतंय. तुझं काम करायला लागतंय आम्हाला. उद्या आम्ही कायदा हातात घ्यायचा, आमच्यावर कारवाई होणार आणि तुम्ही काय इथे उपटणार? मग उगाचची पदं दिली आहेत का इथे आराम करायला, पैसे खायला?
तसेच यावेळी मत्स्य आयुक्तांकडून समाधानकारक उत्तरं न मिळाल्यानं संतप्त झालेले आमदार नितेश राणे यांनी टेबलावरील बांगडा आयुक्तांच्या अंगावर फेकला.
काय करायचं काय आम्ही ते सांग तरी ना.
प्रत्येक वेळी लाच खातोस आणि तू लायसन इश्यू करतोस, मग हे मासे आले कुठून?
खायला द्या त्याला. हे मासे मी मारायला पाठवले.
मग तुझ्या परवानगीशिवाय जातात, तुझ्या परवानगीशिवाय जातात.
मध्ये कशाला बोलतोय? मध्ये कशाला बोलतोय रे? मग आता आम्ही करायचं काय रे?
सहाय्यक मत्स्य आयुक्त प्रदीप वस्त यांनी मासेमारी हंगाम सुरू झाल्यानंतर अनधिकृत पर्ससीन मासेमारीवर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन यावेळी आमदारांना दिलं होतं. या लेखी आश्वासनानुसार कार्यवाही न झाल्यास कायदा हातात घेतला जाईल, तसेच संबंधित अधिकाऱ्यांवरच कारवाई करून त्यांच्याकडून दंड वसूल करू असं स्पष्ट करत आमदार नितेश राणे यांनी हे आंदोलन थांबवलं होतं.
हे कुठून येतंय? हे अनधिकृत कुठून येतंय? हे कुठून आलं? हे तुझ्या कारकिर्दीत कुठून आलं? बंदी आहे ना, मग हे कुठून आलं आता? काय करताय तुम्ही बसून? हा?
काय करायचं काय आम्ही ते सांग तरी ना.
प्रत्येक वेळी लाच खातोस आणि तू लायसन इश्यू करतोस, मग हे मासे आले कुठून?
खायला द्या त्याला. हे मासे मी मारायला पाठवले.
मग तुझ्या परवानगीशिवाय जातात, तुझ्या परवानगीशिवाय जातात.
मध्ये कशाला बोलतोय? मध्ये कशाला बोलतोय रे? मग आता आम्ही करायचं काय रे?
दरम्यान या प्रकरणी नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मत्स्य आयुक्तांना बांगडा फेकून मारल्याच्या प्रकरणी आमदार नितेश राणे यांना मालवणात पोलिसांनी अटकही केली होती. मत्स्य आयुक्तांविरोधातील मासेफेक आंदोलन प्रकरणी त्यांच्यासह अनेकांवर अटकेची कारवाई करण्यात आली होती. आता एकवीस मे दोन हजार पंचवीस ला या प्रकरणाचा निकाल लागलाय, ज्यात नितेश राणेंसह गुन्हा दाखल झालेल्या इतर बत्तीस जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. अवकाळी पावसानं सावंतवाडी तालुक्यात दाणादाण उडवली. या शहरातील भटवाडी इथं सात ते आठ, माठेवाडा पाच तसेच आरोस गावात वादळी वारा झाल्यानं झाडं पडून विद्युत पुरवठा खंडित झाला होता. रात्री उशिरापर्यंत वीज वितरण कर्मचारी यांनी जीवाची बाजी लावत विद्युत प्रवाह सुरळीत केलाय.
काही ठिकाणी तारा तुटून विद्युत पुरवठा खंडित झाला होता. ग्रामीण भागात समस्या असून बांदा इन्सुलित सेवा सुरळीत झाली आहे. आरोस गावात समस्या असल्याची माहिती उपअभियंता शैलेश राक्षे यांनी दिली आहे. यानंतर रात्री उशिरापर्यंत वीज वितरण कर्मचारी यांनी जीवाची बाजी लावत विद्युत प्रवाह सुरळीत केला. दरम्यान जीर्ण झालेली विद्युत यंत्रणा बदलून नव्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत ही सेवा द्यावी, जेणेकरून वारंवार होणाऱ्या घटना आणि अपघात टळतील अशी मागणी केली जाते आहे.
कासार्डे इथं अवैध सिलिका वाळू उत्खननावर कारवाईसाठी ठाकरे शिवसेनेच्या वतीनं कणकवली प्रांताधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. त्यांच्या आरोपांना प्रांताधिकारी जगदीश कातकर यांनी थेट उत्तर दिलंय. पाहूया.
नाही, पहिल्या वेळेला जे ते आले सगळे येऊन मला ज्यावेळेला भेटले त्यावेळेला त्यांच्या साधारणतः चार ते पाच तक्रारी होत्या. त्यातली पहिली होती की इको सेन्सिटिव्हमध्ये उत्खनन होतं त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी मी स्वतः एक मे रोजी जाऊन आलोय. तिथं कुठल्याही प्रकारचं उत्खनन नव्हतं. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पूर्वी उत्खनन होऊन दंड झालेला होता त्या शेतकऱ्यांना स्वतः त्यांच्या शेतातलं पाणी काढलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील याबाबत त्यांना सक्त ताकीद दिलेली होती. त्या निवेदनाच्या त्यांचा दुसरा मुद्दा होता की ट्रेडिंग लायसन्स जे आहेत त्यांना बिनशेती परवानगी वगैरे न घेता असे ट्रेडिंग लायसन्स देण्यात आलेले आहेत. तर याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून ट्रेडिंग लायसन्स देतात त्याची खात्री केली असता जिल्हाधिकारी कार्यालयानं सर्व कागदपत्रांची पूर्तता करून घेऊनच त्यांना ट्रेडिंग लायसन्स दिलेले आहेत असं आम्हाला कळालं. दुसरं एक होतं की एम एम सी एल कंपनीत अनधिकृतरित्या त्यांच्या क्षेत्राच्या बाहेर उत्खनन होतं अशी एक तक्रार होती. याबाबत स्वतः हीच निवेदनकर्ती मंडळी जिल्हाधिकारी महोदयांना भेटलेली होती. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी महोदयांनी देखील तिकडून चौकशी करतायत. पण M M C L already शासनानं रितसर लीज दिलेली आहे आणि त्या त्यांच्या क्षेत्राच्या बाहेर त्यांच्याकडून उत्खनन नाही असंही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कळालेलं होतं. चौथी तक्रार त्यांची होती की ऑलरेडी यापूर्वी जिथे दंडात्मक कारवाई झालेली होती अशा सात बारांवर जिथे बोजा ठेवलेला आहे त्या दंडाची वसुली करण्याबाबत, तर त्याच्यात काही केसेसमध्ये अपील चालू आहेत. ज्या केसमध्ये अपील चालू नाहीत त्या केसमध्ये तहसीलदारांना आम्ही सूचना दिली की त्याप्रमाणे जी दंडात्मक कारवाई आहे ती जर वसूल होत नसेल तर जमीन महसुलाच्या थकबाकीप्रमाणे वसूल करण्याची कार्यवाही करावी. त्या अनुषंगाने ही मंडळी पुन्हा एकदा भेटलेली होती आणि आज पुन्हा इथे त्यांनी काय कार्यवाही केली त्याबाबत आलेले होते. ऑलरेडी त्यांचे जे तीन चार मुद्दे आहेत त्या मुद्द्यामध्ये आमच्याकडून आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडून रीतसर कार्यवाही झालेली आहे. काही प्रकरणात कार्यवाही चालू आहे.
आज त्यांनी येऊन एकंदरीत त्यांची.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
बांगडाफेक प्रकरण, नितेश राणे निर्दोष. अवकाळी पावसाचं धुमशान आणि रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansaad live. धन्यवाद.